भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे काल दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी निधन झाले. चिपळूण एज्युकेशन सोसायटीच्या महाराष्ट्र high school and A E Kalsekar junior college व हाजी एस एच वांगडे प्रायमरी स्कूलच्या वतीने आज दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांना दोन मिनिटे स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. महाराष्ट्र हायस्कूलचे ज्येष्ठ शिक्षक हनीफ चौगुले यांनी मनमोहन सिंग यांच्या जीवनावर माहिती सांगून श्रद्धांजली वाहिली. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
कालच आपल्या भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झाले. भारतीय अर्थव्यवस्थेचे संपूर्ण काळात, भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुवर्णकाळात पाया रचणारे जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना विनम्र अभिवादन. त्यांच्या दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात देशाची अर्थव्यवस्था जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था झाली होती. दोन हजार आठ साली जागतिक मंदीतून विश्व बाहेर आले. त्यावेळीचे बारा रा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या अर्थनीतीचे कौतुक केले होते.